विकसित भारताचे उद्दिष्ट गाठण्यासाठी देशातील विद्यापीठांची महत्त्वाची भूमिका असून स्नातकांनी देशाच्या अमृतकाळातील प्रत्येक क्षण या उद्दिष्ट प्राप्तीसाठी समर्पित करावा, असे आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. श्री बालाजी विद्यापीठाच्या तिसऱ्या वार्षिक दीक्षांत समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विकसित भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी नवे शैक्षणिक धोरण लागू करण्यात आल्याचं नमूद करून राज्यपाल म्हणाले, नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून उच्च शिक्षण घेणाऱ्यांचे प्रमाण 50% वाढवण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी मुक्त आणि दूरस्थ शिक्षण महत्त्वाचं आहे. या दृष्टीने बालाजी विद्यापीठाने देखील ऑनलाईन अभ्यासक्रमावर भर द्यावा. आपला पदवी अभ्यासक्रम अद्ययावत करण्यासाठी विद्यार्थ्यांना असे अभ्यासक्रम उपयुक्त ठरतील. आज वेगवान प्रगतीसाठी जगात मल्टीटास्किंग आणि मल्टीस्किलिंग आवश्यक आहे. त्यामुळे विद्यापीठांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग संदर्भात विद्यार्थी आणि प्राध्यापकांना प्रशिक्षित करण्यासाठी चर्चासत्राचं आयोजन करावे. विद्यापीठांनी माजी विद्यार्थ्यांसोबत प्रसिद्ध उद्योगपती, गायक, कलाकार, व्यावसायिक नेतृत्वाला विद्यापीठात आमंत्रित करून विद्यार्थ्यांना त्यांचे मार्गदर्शन उपलब्ध करून द्यावे. विद्यार्थ्यांनी देखील विद्यापीठाशी असलेलं नातं कायम ठेवून विद्यापीठाच्या विकासात योगदान द्यावे, असे आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. यशस्वी स्नातकांचे अभिनंदन करताना राज्यपाल श्री बैस म्हणाले, बालाजी विद्यापीठाने विद्यार्थ्यांना चांगले शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून दिले. विद्यापीठाने शिक्षणासोबत भारतीय मूल्य आणि संस्कृतीवर भर दिलाय. विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यातही विद्यापीठ पुढे आहे. विद्यापीठाने विद्यार्थ्यांच्या संवादन कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकासावर दिलेला भर, त्याचप्रमाणे विद्यार्थिनींसाठी 50% जागा आरक्षित ठेवणे विशेष असंच आहे, अशा शब्दात त्यांनी विद्यापीठाचे कौतुक केले. स्नातकांनी देशाला विकासाच्या मार्गावर पुढे नेण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावावी, असंही आवाहन त्यांनी केले. कुलगुरू डॉक्टर जी. के. शिरुडे यांनी विद्यापीठाच्या कार्याचा अहवाल सादर केला. त्यानंतर पदवी, पदव्युत्तर तसेच डॉक्टरेट प्राप्त केलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांना राज्यपालांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला विविध शाखाचे संचालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.